तालुक्याचे माजी आमदार आदरणीय अनिलजी कदम साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
युनिग्लोबल आंतरराष्ट्रीय संघटनेचे उपाध्यक्ष आणि प्रेस मजदूर संघाचे सरचिटणीस जगदीश गोडसे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट पक्षाचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी अभिष्टचिंतन केलं. जगदीश गोडसे यांच्या जेलरोड येथील नवीन वास्तूला शरद पवार यांनी बुधवारी दुपारी भेट दिली. गोडसे यांना केक भरवून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी पक्षाचे नेते जयंत पाटील, पदाधिकारी गजानन शेलार, श्रीराम शेटे, हेमंत टकले, कोंडाजी आव्हाड यांची प्रमुख उपस्थिती होती. गोडसे कुटुंबियांकडून पवार यांचं स्वागत करण्यात आलं. अनिता गोडसे यांनी पवारांचं औक्षण केलं. मजदूर संघातर्फे प्रेस मजदूर संघातर्फे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, रामभाऊ जगताप, संतोष कटाळे, राजू जगताप, अविनाश देवरुखकर, अशोक पेखळे तसंच press works committee, welfare committee, press सोसायटीचे संचालक मंडळ यांनी शरद पवारांचा सत्कार केला. शरद पवार पाऊण तास इथं होते. शरद पवार म्हणाले की देशाच्या अर्थव्यवस्थेला दिशा देण्याचं काम नाशिक रोडची I S P press अनेक वर्षांपासून उत्तम प्रकारे करीत आहे. देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी या प्रेसमधील अधिकारी तसंच कर्मचारी यांचं अत्यंत मोलाचं सहकार्य असतं. गेल्या अनेक वर्षांपासून हे काम या ठिकाणी अविरतपणे सुरू आहे. सर्वांना न्याय देण्याचं हे काम आहे. प्रेसमधील कष्टकऱ्यांचे संघटन बांधून त्यांचे प्रश्न सोडवण्याचं कार्य संघटनेचे नेते जगदीश गोडसे तसंच त्यांचे सहकारी करीत आहेत. याचा अभिमान सर्वांनाच आहे. गोडसे यांनी समाजसेवेचं व्रत अंगीकारलं आहे. त्यात त्यांना यश मिळो, त्यांना उत्तम आरोग्य लाभो अशा सदिच्छा यावेळी पवार यांनी दिल्या.
यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. ते कामगार नेते जगदीश गोडसे, त्यांचे सगळे सहकारी, कुटुंबीय, बंधू भगिनी, देशाची अर्थव्यवस्था तिला दिशा देण्याच्या संबंधीचं काम हे देशातल्या सिक्युरिटी प्रेसमध्ये होतं. आणि नाशिक आणि ती सिक्युरिटी प्रेस त्यामध्ये काम करणारे अधिकारी कर्मचारी यांचं देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्याच्यासाठी अत्यंत मोलाचं सहकार्य असतं. गेल्या अनेक वर्षांपासून हे काम या ठिकाणी सुरू आहे आणि हे काम सगळ्या घटकांना एक प्रकारचा न्याय देण्याच्या संबंधीचं काम आहे. आणि ते काम करण्याच्यासाठी ज्याची बांधिलकी या सिक्युरिटी प्रेसवर आहे, अशा कष्टकरी कामगार आणि अधिकारी यांच्याकडे त्याचं श्रेय जातं. आणि या सगळ्या कष्टकऱ्यांचं संघटन बांधून त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्या संबंधीचं काम ज्या संघटनेच्याकडून केलं जातं, त्या संघटनेचं नेतृत्व शरद गोडसे आणि त्यांचे सगळे सहकारी करतात, याचा अभिमान सगळ्यांना सगळ्यांना आहे. आजचा त्यांचा दिवस हा वाढदिवसाचा दिवस आहे आणि नव्या वास्तूमध्ये पदार्पण करण्याचा आजचा दिवस आहे. या दोन्ही गोष्टीच्यासाठी जगदीश गोडसे यांना मी त्यांचं अभिष्टचिंतन करतो. त्यांना उत्तम आरोग्य लाभावं अशी ईश्वरी प्रार्थना करतो आणि समाजाची सेवा करण्याचं व्रत त्यांनी घेतलंय त्याच्याबद्दल त्यांना यश यावं अशाच प्रकारची भावना व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.
दरम्यान प्रेसचे मुख्य महाव्यवस्थापक राजेश बन्सल यांनी प्रेसतर्फे गोडसे यांना शुभेच्छा दिल्या. दोन्ही प्रेसचे अधिकारी, कर्मचारी, माजी कामगार, सर्वपक्षीय पदाधिकारी यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक road. Nitin Borade, news today, Nashik, Nashik road.